काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. इसवी सन 1916 शके 1837चा माघ महिना लागला. श्री रामानंद महाराजांचं रामकार्यासाठी आज इथे तर उद्या तिथे असं अखंड भ्रमण चालूच होतं. यावर्षी दासनवमीचा उत्सव साखरखेर्ड्याला करावा असा विचार त्यांच्या मनात आला व त्यानुसार त्यांची पावलं साखरखेर्ड्याच्या दिशेने वळली. माघ शुद्ध चतुर्दशीला साखरखेर्ड्याला मुकुंद अण्णांकडे त्यांचे आगमन झाले. त्यांच्या दर्शनासाठी भक्त भाविक व गावातील प्रतिष्ठित मंडळी जमा झाली. सर्वांची प्रेमभावाने विचारपूस करून महाराजांनी सर्वांना जवळ बसवून घेतले आणि यावर्षीचा दासनवमीचा उत्सव येथील राममंदिरात करण्याचा आपला मनोदय सर्वांना सांगितला. हे ऐकून सर्वांनाच अतिशय आनंद झाला व त्याच दिवशी ही सर्व मंडळी उत्सवाच्या तयारीस लागली. कृष्ण प्रतिपदेपासून उत्सवाला आरंभ झाला. चौरंग मांडून व त्यावर सुंदर आसन घालून त्यावर श्री समर्थांची प्रतिमा ठेवण्यात आली. प्रतिपदेपासून नवमीपर्यंत श्री ग्रंथराज दासबोधाचे सामूहिक पारायण करण्याचे ठरले. काकडा करून श्री महाराजांनी समर्थ प्रतिमेची पूजा केली. त्यांना तुळशी फुलांचे हार घातले व रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम या नामाचा अखंड नामसप्ताह सुरू केला. श्री रामराय, श्री समर्थ व श्री महाराजांना साष्टांग नमस्कार करून मंडळी दासबोधाच्या सामूहिक पारायणास बसली. सकाळ संध्याकाळ नित्योपासना सुरू झाली. सायन उपासनेनंतर श्री महाराजांचे रोज प्रवचन होत असे. सकाळी उठल्यापासून रात्री श्री रामानंद महाराज निद्राधीन होईपर्यंत श्री प्रल्हाद महाराज अखंड त्यांच्या सेवेत असत. सकाळी पूजेसाठी व हारासाठी तुळशी फुले घेऊन येत, बायामंडळी हार करून देत.
ते पारायणाला बसण्यासाठी श्री महाराजांचे व सर्व मंडळींचे आसन मांडून ठेवीत. त्या त्या दिवशीचे पारायण झाल्यानंतर आरती प्रसाद होई. रघुपती राघव राजारामचा गजर पुन्हा सुरू होई. टाळ मृदुंगाच्या गजरात मंडळी पावल्या खेळत असत. टाळ मृदुंगाच्या ठेक्याप्रमाणे व गतीप्रमाणे पावलांचीही गती वाढत जाई. कोणी वीणा वाजवून नाचत तर कुणी झांज, परंतु सर्वच त्या नामगजरात रंगून जात. श्री महाराज स्वतः पावली खेळत असत. मधून जय जय रघुवीर समर्थचा घोष होई. तरुण मंडळी रात्री जागून रघुपती राघव राजारामच्या गजरात पहारा देत. असा हा आनंद नऊही दिवस सारखा वाढत होता. हे दृश्य पाहून आनंद सागराला जणू आनंदाची भरती आली असावी असंच वाटत असे. या सामूहिक पारायण सोहळ्यात गावातील अनेक मंडळींनी सहभाग घेतला. त्यात गोविंद आबा देशपांडे, अण्णाजी देशपांडे, राजाभाऊ देशपांडे, देसाई देशपांडे, आबाराव देशपांडे, अण्णाजी माई, दाजीबा माई, गोविंद नरसिंह देशपांडे, नाना काळे, कृष्णराव, जगाराव देशपांडे, गोविंद सावजी, सखाराम सावजी अशी बरीच मंडळी होती. दासबोध श्रवणासही बरीच मंडळी येत असत. मुकुंद अण्णांकडील बहुतेक सर्व पुरुष मंडळी या पारायण सोहळ्यात सहभागी झाली होती. सायन उपासनेनंतर श्री रामानंद महाराजांचे प्रवचन होत असे. श्री महाराज आपल्या प्रवचनातून अनेक दृष्टांत देऊन नाममाहात्म्य पटवून देत व त्या दिवशी झालेल्या दासबोधाच्या समासावर अत्यंत उद्बोधक निरूपण करीत. दासबोधातील ओव्यांचा समर्थांना अभिप्रेत असणारा अर्थ समजावून सांगत. त्यांचं हे निरूपण ऐकून जणू श्री समर्थच स्वतः दासबोध समजावून सांगत आहेत असंच वाटू लागे. विवेक व वैराग्यावर त्यांचा विशेष भर असे. ते लोकांचा विवेक जागृत करून त्यांना संसाराची नश्वरता पटवून देत. महाराज नरदेहाचे महात्म्य सांगताना म्हणतात, नर करणी करे सो नरका नारायण होय. म्हणजे मनुष्याने साधना केली तर तो प्रत्यक्ष नारायण स्वरूप होऊ शकतो. म्हणून श्री समर्थ या नरदेहाचं स्तवन करताना म्हणतात, धन्य धन्य हो नरदेहो, येथील अपूर्वता पाहो, जो जो कीजे परमार्थ लाहो, तो तो पावे सिद्धी ते. अत्यंत दुर्लभ असणारा असा हा मनुष्य जन्म आपणाला प्राप्त झाला आहे, तेव्हा त्याचं महत्त्व ओळखून त्याचं सार्थक करावं, स्वतःची ओळख करून घ्यावी आणि परमेश्वराला ओळखून परमेश्वर रूप व्हावं. यातच या नरदेहाचं खरं कल्याण आहे. तेव्हा हा नरदेह व्यर्थ दवडू नका. दुर्लभ नरदेहाची प्राप्ती, तो हा न मिळे कल्पांती. हा नरदेह, हा मनुष्य जन्म जर त्या परमेश्वराच्या प्राप्तीशिवाय गेला तर पुन्हा पुढील कल्पांपर्यंत नरदेह मिळण्याची शक्यता नाही.
म्हणून या देहाचं सार्थक करून घ्या. आणि या देहाचं सार्थक कशाने होते ते सांगताना समर्थ म्हणतात, देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले. अनित्य असणारा, असार असणारा व असुखकारक असणारा असा हा लोक, हा संसार प्राप्त झाला असता काय करावं तर केवळ माझंच भजन करावं. म्हणून सर्वांनी सर्व भूतप्राणीमात्राचे ठिकाणी राम पाहून त्याच्या अखंड अनुसंधानात राहावं असा वारंवार उपदेश करीत व त्या प्रभू रामचंद्राच्या भजनाची, नामस्मरणाची सर्वांना गोडी लावीत. आमचे महाराज श्री महाराजांचे प्रवचन चालू असताना सर्वेंद्रियाचे कान करून एकाग्रतेने श्रवण करीत असत. त्यावेळी जणू हे प्रवचन केवळ आपल्यासाठीच आहे असा त्यांचा भाव असे. श्री महाराजांचे प्रवचन ऐकण्यासाठी गावातून बरीच मंडळी येत असत. असो. साधक हो, परमपूज्य रामानंद महाराजांनी परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांना दिलेली रामदासी दीक्षा आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.